नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं vaibhav shete speech officially या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो, जसं की संत चळवळीचे असतील, जसे की थोर पुरुष असतील किंवा अनेक भिन्न भिन्न मोटिवेशनल व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, आजचा विषय खूप सुंदर आहे आणि आजचा विषय समजून घेण्यासारखा आहे आणि विचार करण्यासारखा आहे. जसा की विषय असा आहे मित्रांनो, पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जसं की मंदिराचं आज काम सुरू आहे, तुम्हाला बऱ्याच चांगल्या प्रकारे माहिती आहे. मंदिराचं काम गेले 2-3 महिन्यापासून सुरू आहे. त्या मंदिरामध्ये शोभितीकरणाचं काही काम आहे, म्हणजे 750 वर्षापूर्वीचं मंदिर आपल्याला पुन्हा पाहायला मिळणार आहे किंवा मिळत आहे. जसं की स्क्रीनवर मंदिराचा मी फोटो दिलेलाच आहे, तसं मंदिराचं आपल्याला शोभितीकरण दिसायला लागलेलं आहे. पण काल जसं की मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये काही भुयारामध्ये आपल्याला मूर्त्या सापडलेल्या आहेत. एक मूर्ती भगवान विष्णूची आहे, दुसरी मूर्ती देवीची आहे आणि तिसरी पाऊतका आहे आणि काही नाणी आहेत, काही पैसे आहेत. तर मित्रांनो, याच्यावर बऱ्याच जणांचा वादविवाद आहे. हा व्हिडिओ मुद्दाम काढलेला आहे की ते समजून घेतलं पाहिजे आपण, नेमकं काय आहे, कसं आहे, याच्यावर आपण खरंच विचार केला पाहिजे. नेमकं काय आहे, सोशल मीडियावर फक्त फोटो व्हायरल होणं आणि भयानक सोशल मीडियावर टीका टिप्पण्या होणं, त्याच्यावर गोंधळ होणं, वेगळे काहीतरी तर्कवितर्क काढणं, अशा प्रकारे भिन्न भिन्न वातावरणाचे स्वतः सुसज्जकरण सुरू आहे. तर मित्रांनो, महत्वाचा विषय जो आहे तो महत्वाचा विषय आपण पूर्णपणे आता समजून घेऊया. तर पांडुरंगाच्या मंदिरामध्ये निघालेल्या त्या मूर्त्या भगवान विष्णूची आहे, दुसरी देवीची आहे आणि तिसरी म्हणजे पाऊतका आहे. या पुरातन काळातील मूर्त्या आहेत. जसं की पुरातन विभागाने अजून कोणत्याही प्रकारे कोणत्याही पद्धतीची मूर्ती नेमकी कशाची आहे हे सांगितलेलं नाही, हे समजून घेतलं पाहिजे. मग मित्रांनो, दोन वादविवाद, दोन बाजूचे म्हणजे दोन बाजू इथे आहेत. काही जण म्हणतात बुद्ध अंशातली मूर्ती आहे, काही जण म्हणतात विठ्ठल अंशातली मूर्ती आहे, काही जण म्हणतात भगवान श्री विष्णू अंशातली मूर्ती आहे. असे मोठ्या प्रकारे वादविवाद सुरू आहे. हा वादविवाद इथं तिथं थांबत नाही, तर हा वादविवाद चक्क सोशल मीडियावर अंतरल्या जातो. तुम्ही आज मोठ्या पद्धतीने बघता, सोशल मीडिया उघडली की त्या एक दोन मूर्तीचा फोटो आपल्याला दिसायला लागतो आणि त्याच्या खाली बऱ्याचशा कमेंट दिसायला लागतात. कोणी म्हणतं बुद्ध आहे, कोणी म्हणतं विठ्ठल आहे, कोणी म्हणतं विष्णू आहे.
या प्रकारचे भिन्न भिन्न प्रत्येकांचे विचार सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीचे विचार मांडले जातात. प्रत्येकाने आपापलं मत मांडावं, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने बोलावं, असं सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये गोंधळ आपल्याला दिसायला पाहायला मिळतो. पण सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, आपलं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे की आपल्यापर्यंत बुद्धाचाही इतिहास पूर्ण पोहोचला नाही, भगवान श्री विठ्ठलाचा इतिहास पूर्णपणे पोहोचलेला नाही आणि आपल्याला श्री विष्णूचाही इतिहास आपल्यापर्यंत पूर्णपणे पोहोचलेला नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. सगळ्यात मोठी शोकांतिका म्हणा, कोणाचे तरी पोट भरण्यासाठी काही जणांनी तसे धंदे केले तर त्या विषयाकडे आपल्याला जायचं नाही. मात्र जेव्हा आपल्याला कुठेतरी ही समजून घेण्याची वेळ आलेली आहे तेव्हा आपण बुद्ध आणि विठ्ठलामध्ये भांडण आणि विष्णूमध्ये भांडण करण्याचा प्रयत्न करत आहोत. जसं की कोणीतरी बुद्धांबद्दल काहीतरी बोलतं, जसं की कोणीतरी विठ्ठलाबद्दल काहीतरी बोलतं आणि जसं की कोणीतरी विष्णूबद्दल काहीतरी बोलतं. नागवंशीय दोन्ही बी आहेत, भगवान श्री विठ्ठल आहेत, भगवान श्री विष्णू आहेत, भगवान श्री बुद्ध आहेत, ही तिन्ही आहेत. मात्र याच्यावर प्रचंड वादविवाद सुरू आहे. बुद्धाच आहेत, कुठेही बौद्धांशातील मूर्ती निघाली तर बुद्ध आहेत, कुठेही विठ्ठल अंशातली मूर्ती निघाली तर विठ्ठल आहेत, कुठेही जर नारायण अवतारातली मूर्ती निघाली तिथे नारायण आहेत. अशा अनेक प्रकारचे भिन्न भिन्नता आपल्याकडे निघालेले आहेत. मी दुर्दैव यासाठी म्हणतोय की आपल्याला पुरेपूर इतिहास मांडलेला नाही. जेव्हा आपल्याला कुठंतरी याच्यावर विचार करण्याची वेळ आलेली आहे तर आपण तिथे विचार न करता भांडण करण्याचं सगळ्यात मोठं मोठं षडयंत्र आपण रचून ठेवत आहोत. मित्रांनो, प्रत्येकाच्या अभ्यासापोटी, प्रत्येकाच्या विचारापोटी आपण प्रत्येकाचे विचार मांडत असतो. प्रत्येकाने आपले विचार मांडले पाहिजे, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळे प्रत्येक माणूस प्रत्येकांचे विचार मांडू शकतो. पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं म्हणून आपण कोणत्याही खोटारड्या अफवा पसरणं मात्र चुकीचं आहे. त्यावेळेस बरेच शास्त्रज्ञ तिथे आहेत, बरेचसे इतिहासकार तिथे आहेत, पुरातन मूर्ती विभागाचे काही माणसं तिथं आहेत, पुरातन तत्व काळातील माणसं काही तिथे आहेत, त्याच्यावर विचार करतील आणि सोशल मीडियावर ते पत्रक असतील, काही व्हिडिओ असतील ते टाकण्याचा प्रयत्न करतील. जसं की मूर्ती सापडल्याबरोबर सोशल मीडियावर फोटो टाकले असतील, तशा पद्धतीने आपल्याला त्याचा निकाल मिळेल. पण तत्पूर्वी त्याच्यावर आपण प्रचंड विचार करतोय. मित्रांनो लक्षात घ्या, बुद्धांबद्दल वर्णन संतांनी केलेलं आहे, विसरू नका. संत नामदेवांनी केलेलं आहे, संत एकनाथांनी केलेलं आहे आणि संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. बुद्ध आणि संत तुकाराम नावाचं एक पुस्तक आहे, खूप सुंदर पुस्तक आहे, ते वाचण्याचा प्रयत्न करा कधी जर मिळाले तर. मला वाटतं आह साळुंकेंचं पुस्तक आहे बहुतांश, ते वाचण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, संतांनी सगळ्याच गोष्टी मांडल्यात. विठ्ठलाबद्दल पुरेपूर वर्णन संतांनी केलेलं आहे, भगवान बुद्धांबद्दल सुद्धा वर्णन संतांनी केलेलं आहे. मग अभिन्न दोन्ही विरोधाभास दोन गोष्टी कशा होऊ शकतात याच्यावर आपण मंथन केलं पाहिजे.
मी तुम्हाला याच्यासाठी सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय की आपला जो विरोधाभास आहे, विरोध करण्याची पद्धत आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. पण याच्यावर विचार करण्याची, अभ्यास करण्याची गरज सध्या तातडीने आहे. याच्यावर आपण प्रचंड अभ्यास केला पाहिजे ना. सोशल मीडियावर कोणीतरी बोलायला लागतं म्हणून त्याचा विचार आपण पटकन कॅच करून आपणही कमेंट्स टाकणं, त्याच्यावर काहीतरी बोलणं हे चुकीचं आहे. त्याबद्दल अभ्यास करणं, त्याबद्दल खोलवर ज्ञान घेणं ही काळाची गरज आहे. मित्रांनो, बुद्ध वाईट नाही, श्री विठ्ठल भगवान विठ्ठल वाईट नाहीच, भगवान श्री नारायण वाईट नाही, भगवान श्री विष्णू, असं भिन्न भिन्न जो काही विचार आपल्यामध्ये पसरलेला आहे कोणीच वाईट नाही, एवढं लक्षात घ्या. याच्यामधून काहीतरी वेगळं वेगळं आपल्याला शिकायसारखं मिळालेलं आहे. वैष्णव संप्रदाय असतील, बुद्ध धर्म असेल, हिंदू धर्म असेल, अनेक ज्या गोष्टी आहेत त्याच्यामधून आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत. म्हणून आपण प्रत्येकाने विरोध न करता त्यांना आपलंसं मानलं पाहिजे. परत एकदा सांगतोय, काही लोकांनी स्वतःचे पोट भरण्यासाठी इतिहास दाबून ठेवला, इतिहासातील काही पत्रकं जाळण्यात आले, इतिहास नामशेष करून टाकला, आपल्याला भेटू दिल्या नाही काही लोकांचे पोट भरण्यासाठी. हा विषय वेगळा आहे. मात्र जेव्हा हा विषय सगळा घडून गेल्याच्या नंतर कुठेतरी आपल्याला विचार मंथन करण्याची गरज आलेली आहे, तेव्हा आपण विचार करायचा सोडून, अभ्यास करायचा सोडून, त्याच्यावर लेख लिहायचे सोडून आपण दोन गोष्टीमध्ये, दोन भिन्न भिन्न वस्तूंमध्ये भांडण्याचा प्रयत्न करतो. काही जण बुद्धांकडून भांडताय, काही जण विठ्ठलाकडून भांडताय आणि काही जण विष्णूकडून भांडतायत. असा भिन्न भिन्न प्रकार आपल्या समोर प्रचंड व्हायरल होत आहे. जसं की मी सोशल मीडियामध्ये बघतोय, सोशल मीडियामध्ये जसं जसं खगोलकारांनी ज्यांना मूर्त्या सापडल्या त्यांनी सोशल मीडियावर शेअर केल्याबरोबर लाखोनी कमेंट्स, लाखोनी लाईक्स आपल्याला पाहायला मिळतात. पण मित्रांनो, त्याच्यावर खरंच हात जोडून माझी विनंती असेल, आपण सगळे भारतवासी आहेत, असं भिन्न भिन्न अभिन्न विचार करू नये. विचार करावा तो त्याच्यातून काहीतरी तोंडगा निघाला पाहिजे, त्याच्यातून काहीतरी विचार निघाला पाहिजे, असा आपण विचार केला पाहिजे. भगवान बुद्धांचा विचार जर केला तर भगवान बुद्धांनी या भारत देशासाठी सगळ्यात मोठं काम केलं. भगवान श्री विठ्ठलांचे विचार सुद्धा या भारत देशामध्ये संतांनी तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. हे जे काही सगळा विचार आहे तो सगळा विचार शेवटपर्यंत मांडण्याचं काम सगळ्या संतांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण हे सगळं संत मंडळीनं केलेलं असून सुद्धा आपण तरीही ऐकायला तयार नाही, तरीही आपण स्वतः विचार करून भिन्न भिन्न प्रकारच्या ज्या कमेंटची अपेक्षा नसते त्या कमेंट्स आपल्याला पाहायला मिळतात. पण कृपया माझे पुनश्च एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल, आपण याच्यावर खगोल अभ्यास केला पाहिजे. आणि राहिला विषय पंढरपुरामध्ये मिळालेल्या मूर्ती, त्याच्यावर पुरातन जे खातं आहे ते पुरातन खातं आपल्याला नक्कीच संदेश दिल्याशिवाय राहणार नाही. मूर्ती कशाची आहे.
त्या बाजू त्या म्हणजे ते सोडून त्याच्या व्यतिरिक्त आपण तर्क लावणं चुकीचं आहे. आपला फक्त नेटवर्क हे सोशल मीडियापर्यंतच असतो, इतिहासकारांपर्यंत नसतो, खगोलकारापर्यंत नसतो, लेखकांपर्यंत नसतो. फक्त आपण तेवढाच तात्पुरता विचार करतो. पण कृपया आपण त्याच्यावर कुठलेही भिन्न न टिपण्या टिकता करता, म्हणजे ह्याच्यासाठी सांगतोय की कोणाचंही आपल्याकडून मन दुखवणं आपण असं वागलं नाही पाहिजे. आणि जर आपल्याकडून जर मन दुखत असेल तर आपण बुद्धही अनुयानी नाहीत, आपण विठ्ठलही अनुयानी नाहीत, आपण श्री विष्णू अनुयानी नाहीत. कृपया करून जर आपण कोणाचं मन दुखवत असेल, म्हणजे आपण जर एखाद्या गोष्टीला विरोध करून एखादी गोष्ट ऍक्सेप्ट करत असेल तेही चुकीचं आहे. कधी विरोध करावा, त्या गोष्टीबद्दल कोणतेही पुरावे सापडत नाही तर त्या गोष्टीचा नक्की विरोध करावा, आणि ज्या गोष्टीबद्दल पुरावे आहेत त्या गोष्टीचा विरोध करणं चुकीचं आहे. याच्यातल्या प्रत्येक गोष्टी, याच्यातल्या प्रत्येक बाबी आपल्याला मिळेल. पण मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टीवर विचार करणं काळाची गरज आहे, याच्यावर अभ्यास करणं काळाची गरज आहे. ह्या गोष्टीवर आहे तितके पुस्तकं जे आहेत ते पुस्तकं आपण वाचले पाहिजे. मुळात आपलं वाचन नसल्यामुळे आपण बऱ्याच ठिकाणी भरकटत राहिलेलो आहे. मग आपण इतरांच्या मनाचा विचार करतो, लोक काय बोलतात याबद्दल विचार करतो, लोकांनी ह्या मूर्तीबद्दल काहीतरी भिन्न प्रकारचा एक अपशब्द घेतलेला आहे, सांगितलेला आहे, लगेच आपण ऍक्सेप्ट करतो, त्या लोकांनी तसं म्हणलं म्हणून आपणही म्हणायला लागतो. नाही तर तुकोबारायांचं उदाहरण सांगतो. तुकाराम महाराज म्हणतात, ऐकावे जनाचे, ऐकावे सगळ्या लोकांचे करावे म्हणायचे, ऐकावे जनाचे करावे म्हणायचे. मग हे आपण आत्मसात केलं पाहिजे. बुद्धांचाही विचार तेच आहे, लोक म्हणतात ते ऐकू नका, स्वतःच स्वातंत्र्य काहीतरी विचार निर्माण करा, काहीतरी स्वतःच एक पॉवर निर्माण करा. मग ही पॉवर आपण तयार केली पाहिजे हे बुद्ध सुद्धा सांगतात. मग तरी आपण लोकांचं म्हणण्यावर का ऐकतो हाच प्रश्न पडतो. पण मित्रांनो, त्याबद्दल आपण अभ्यास केला पाहिजे, त्याबद्दल आपण चर्चा केली पाहिजे, त्याबद्दल आपण खगोल पुस्तकं वाचले पाहिजे, ना सोशल मीडियावर टीका केल्या पाहिजे. पण याचा कारण, याचा जे इफेक्ट आहे ते इफेक्ट समोरच्या पिढीवर होतोय. जे जे लहान लहान लेकरं आहेत त्या लहान लेकरांना प्रश्न पडतो, वैष्णव संप्रदायातील विठ्ठल मानायचा की बौद्ध धर्मातील विठ्ठल मानायचा? हा वेगळा वेगळा भिन्न भिन्न प्रश्न पडायला लागतात तरुण तरुण पिढीसमोर. पण कृपया आपण त्याच्यावर काहीतरी गोष्टी टाळल्या पाहिजे, त्याच्यावर अभ्यास करूनच पुरेपूर मांडणी मांडली पाहिजे. इथपर्यंत खगोल ज्ञानाची जी पायरी आहे ती आपण ओपन करणं काळाची गरज आहे. आपण पूर्ण डिटेल काढल्याशिवाय त्याच्यावर कुठल्याही टीका टिप्पण्या करणं चुकीचं आहे. मग बुद्ध जर आपण ऍक्सेप्ट केले तर आपल्याला विठ्ठलावर टीका केल्या पाहिजे, तुम्ही जर विठ्ठल ऍक्सेप्ट केले तर बुद्धावर टीका केल्या पाहिजे. असा तो प्रकार चाललेला आहे, तो प्रकार आपण बंद केला पाहिजे. व त्याचा पुरेपूर विचार करूनच आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी ऍक्सेप्ट केल्या पाहिजे. पण हे ऍक्सेप्ट करण्यासाठी कुठेतरी आपल्याला अभ्यास करावा लागेल. मित्रांनो, पूर्ण आपल्याला डिटेल याबद्दल माहिती असावी लागते. याबद्दल तत्वज्ञानिक अभ्यासाचा पुराव्यासहित आपण व्हिडिओ पुढच्या भागामध्ये घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेट देत राहा. धन्यवाद.